आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
जात आणि धर्माचा आधार घेऊन कष्टकरी माणसाला गुलाम बनवणारे नवीन राजकारण आपल्या देशात उभे केले जात आहे. काहीही करून ईव्हीएम मशीनचा आधार घेऊन सत्तेत येण्याचे लोकशाहीला घातक ठरणारे कारस्थान केले जात आहे. आज देश नव्या हुकुमशाहीकडे वाटचाल करीत आहे. ही हुकुमशाहीवादी धर्मांध फॅसिस्ट शक्तीचा बिमोड सर्वसामान्य कष्टकरी जनताच करेल, असे प्रतिपादन डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले. ते सामाजिक राजकीय चळवळीतील नेते, समतावादी सांस्कृतिक चळवळीचे प्रणेते, समाज आणि संस्कृतीचे अभ्यासक, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे हे साठ वर्ष पूर्ण करीत आहेत. त्यानिमित्त त्यांचा राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी झालेला जाहीर नागरी सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उदय नारकर म्हणाले, चळवळीची कुटुंबे परिवर्तनाची केंद्रे बनली पाहिजेत. जात आणि धर्माच्या नावावर होणारे राजकारण संपवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे. प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे म्हणाले, सर्वसामान्य जनतेची नवी व्यापक चळवळ उभी करणे गरजेचे आहे. ते काम डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे म्हणाले, मी आयुष्यभर सर्वसामान्य जनतेसाठी काम केले आहे. इथून पुढेही जनतेसाठी माझे आयुष्य खर्ची पाडेन. प्रस्थापित व्यवस्थेला धडकी भरेल अशी एक व्यापक चळवळ उभी करेन. यावेळी अनिल भमाने, प्राध्यापक पुष्पलता सकटे, दगडू दाते गुरुजी यांनी आपली मनोगते व्यक्त केले. स्वागत डॉक्टर माधवराव गादेकर, प्रास्ताविक डॉक्टर सोमनाथ कदम, सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर तर आभार अंतिमा कोल्हापूरकर यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.